हाय बाळा, अभ्यास करते ना तू? काय चाललं ज्ञानूच दोघीच काय जण. कुत्रं बसले एक, बाकीचे कुठे गेली माहित नाही. एक इकडं आणि एक इकडं, आणि दोन गुतल्या पिल्लांना. चला मग.
कशाचं ती चुलकाटाचं पार वाटोळ करते ती बाया.
धार काढून आली मी, पण मांजराचं कसं चाललंय आतमध्ये. मांजर म्हणती बाहेर काय करते तू?
तिला ठेव की उलसक दूध बाया.
हम्म? तिला दूध ठेवायचंय आधी. चला, धार आणली काढून. चल, तुझी वाटी कुठे गेली? चल चल.
हाय की तिथं खाली आहे.
चल, तुझी वाटी घे. हाय ग. चला, त्यांना दूध ठेवू द्या एकदाच.
मग काय?
आ.
त्यांना दूध ठेवल्या बघा मार्ग आहे होय आपल्याला.
तुमचं काय चाललंय मग?
माझं चाललंय भाजी करायची मेथीची.
चला, मेथीची भाजी नीट केली ती.
वाईच कारलं मिरची मेथीची भाजी सगळं उली उली ना.
हं?
सगळंच उली उली या. भाजी
मेथीची भाजी नीट केली ती, सगळं साहित्य काढलंय, लसूण, मिरची आणि ह्याच्यात छान असं कारलं.
कारलं मिठाचं.
चकल्या केल्या त्या आणि त्याच्यात तळलंय फक्त त्याला.
त्यांना वांदाला आवडतं, काय करावं?
लसूण, कढीपत्ता टाकलाय, तेल ओतलंय.
हम्म.
आता हे नुसतं तेलात मस्तपैकी तळून घ्यायचं.
दोन मीठ टाकायचं.
एकदम असं कडक कुरकुरीत करायचं, छान लागतं.
हम्म.
सगळे करून बघा एकदा म्हणजे.
मिठाच्या चकल्या.
आणि पोरं पण आवडीने खातात. असं वाय थोडंसं कडक करायचं करपावल्यासारखं, लय कडू लागत नाही, काय नाही.
हम्म.
जे कुणी पोरं कारलं खात नसतील त्याला भारी आयडिया आहे.
नाही आणि पित्ताला चांगलं आहे ना.
हम्म.
पित्तासाठी अर्धा किलो कारला आहेच लय.
पित्तासाठी नाही, साखरेचं.
साखर पित्त. मला तर कारलंच आवडत नाही मुळातच.
ह्या चकल्या छान लागतात, खात्यात सगळी. त्या मेथीची भाजी पण करायच्यात, अजून भाकरी व्हायच्यात. चूल पेटवली छान पटापटा.
नाही आता किती वेळ लागला तर.
एकदा चूल पेटली आमची की सान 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 मग थांबायचीच नाही.
मग भाकरीला तर मला टाइमच लागत नाही.
गाडी रुळ थांबतच नाही होय.
हम्म.
एक्सप्रेस.
मग बका बका होता हाताखाली असल्यावर बरं असतं पण.
बका बका होतं ना.
हा.
सगळं आयतं असल्यावर नुसतं करायचं होय.
हा, मग नाही उशीर लागत.
<laughs>
ते उठ बसीचाच लय कटाळा येतो.
सगळं हाताखाली असं शेजारी सगळं दिलं ना, मग काय प्रॉब्लेम नाही, मग कते का होयना.
हम्म. मग होतं बका बका.
दुसरी कामं होस तर पटापटा उरकतं.
हा.
बाप्पू आल्या तर कुठं गायब झालं काय जणू. म्हणलं थोडा बापूंचा समाचार घ्यावा, स्वयंपाक चाललाय.
येते की आता त्यांना ती वायर जोडायची होती.
उद्या भिजवायचंय रानात आमच्या.
दुसरं काम होतं लय.
म्याव गेली आमची.
हा. मी
तिचं झालं काम, गेली ती.
आता तिथं भागलं.
आणि असा छान संध्याकाळची वेळ झालेली मस्तपैकी. आणि हॅपी न्यू इयरचं चालल्यात फटाकडं वाजवायचं, कोण वाजवतंय काय माहित नाही.
काय काय यांना तर अगं कोरडंच कारलं लागतं साखर.
काय माहिती बाया, खातात कोण कोण खात असेल लसूण कारलं.
काय काय दोनच कारलं मला. मी इकडे जात होती का नाही, तर मला म्हणायची दोनच कारली द्या.
तिकडून कुत्रा आले.
काय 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 म्हणायचं, एकच दे मला, ओली ओली खावा लागतं.
दोनच दे. हो का?
मग मी तशीच द्यायची त्यांना.
<laughs>
ती म्हणायची घ्या की पैसे, मी म्हणायची नाही, एकच द्या म्हणायची.
होय.
हा, एक कारलं, काय काय दोन कारली काय.
काय र, ती गेल्या बाजारात आणलं होतं उंदर चिटकून बसतात म्हणून.
काय गं?
ते
कुठं शिक आहे का?
लय दिवस झाला घरात आहे हे.
त्या दिवशी आणलेलं. तू आता नको ठेवू त्याला चिटकून तरी, थम थम. अय तू चिटाकशील, त्याचा हात चिटाकलं तरी होतं.
आता नाही, संध्याकाळी.
तू काय करू नको, राहू दे, थम येईन ठेवायला.
कुठं आहे दाखव, कसले बघून मला कसं करायचं.
चल बापू कुठे गेलात काय माहिती.
चिटाकतं ही सगळा कसला.
आणि काय कर आता, गाडी काढ चार्जिंगची आणि सकाळला.
आणि तिथं ठेव की मग त्या घरात.
ठेवाय चालवलाय आता नाही.
होय र, गाडी सकाळ का लाव चार्जिंगला, आता काढ, लाईट कमी पडते. हा बापूंला दी लावून म्हणा, मग बोलावते.
चाललाय बा घेऊन.
मी इकडं म्हणत होते त्याला इथलं लावाय, त्याने चालवलं तिकडं, जाऊ दे आता. भाजलं मस्तपैकी कारलं हो का.
हा, अजून कडक होऊन द्यायचं.
छान तुम्हाला दाखवती.
अजून कडक होऊन द्यायचं की. धुवा लागेल काय कडे का लईच कडू होईल का?
नाही काय काय नाही गरज, चला तसंच करूया.
नाही, कडू नाही ना होत.
कडू कशाने होईल, त्यातलं काढून ठेवायचं आणि भाजी टाकायची, कडू व्हायचं काय.
कारल्यावर केलेली भाजी जास्त कडू झाल्यावर.
हम्म.
हं?
नाही होत.
नाही ना.
हम्म.
बर, तुझ्या ह्याच्यावर करते आता.
नाही काय होत आत्या, त्याला काय झालं.
बर. बर.
बापूंचं चाललंय पंप चार्जिंगला लावायचं.
होय.
हम्म.
आता भुका लागली असते.
हम्म.
झाले आता त्यांचं तर कारलं झालं, भाजी करून घेते.
हम्म.
मग
मग काय तर या चालूच आता.
खाते मी. भाजी.
जेवलो नव्हतो, त्याच्यामुळं मग दुपारी जेवलो एकदम दोन भाकरी खाल्ल्या.
हा. <laughs> हा.
म्हणजे एक टाइम एकच खातो, पण दोन खाल्ल्यामुळं मग मी म्हणलं आता राम रामच करावं त्या भाकरीला.
हा. नको मग का पोटाला आराम का?
नको नको, हा सुखी सुखी राहा.
बर असं द्या.
आता समद्यांना फोन लावतो इकडे तिकडे दोन चार जाग्यावर.
बर बर, लावा लावा.
हा, आणि तुम्हाला बोलावं लागेल ते बोलायचंय म्हणल्यावर नागपूरची. हा हा, तू बोलशील का?
हा बोलते ना बोलते ना, जावा, काय प्रॉब्लेम नाही काय. नाही मला अजून थोडंसं काम आहे, तुम्ही तवर बोलून घ्या. मग
काय काम आहे तुला? बराच टाकायची काय तरी आपलं बोलती यंदाळा.
हो. <chuckles> तुम्ही करा जावा, मी आली तवर जावा, तुम्ही घ्या बोलून.
हो हा. आणि आता हे नवीन वर्ष निघले, म्हणजे पाडव्यालाच असतं बरं का खऱ्याने, मी माझं पाडव्याला असतं नवीन वर्ष, पण काय बाय आता ही वर्ष बदलल्यावर म्हणते ती, पण माझं गुढीपाडव्याला तुमच्या मनाने सांगा बरोबर बोललो काय होय.
हा हा. हा आपल्याला गुढीपाडव्याला. हम्म. हम्म.
तेव्हा राम वनवासाला गेला आणि ते आल्यावर मग ती गुढ्या उभारल्या.
हा. <chuckles> हा.
हा, आणि मग तेव्हापासून नवीन वर्ष मी धरतो.
चालू झालं.
मग तुम्ही कसं धरता ते मला बाकीचे काय म्हणतात त्याच्यावर नाही.
नाही आपलं मराठी बरोबर आहे. चैत्र महिन्यात.
हा हा.
चैत्र.
आणि काय बाय म्हणते ती, हे आता डिसेंबर संपल्या 1 जानेवारी नाही का?
हा, 2025 साल लागलं म्हणून.
हा, लागू द्या, असू द्या, समधी सुखी राहा.
हम्म.
हा.
बर बर, चालतंय, काय अडचण नाही.
हा.
घ्या बोलून सगळ्यांसंग आता.